धनगर रत्न पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. धनगर प्रतिष्ठान ठाणे जिल्हा व धनगर प्रतिष्ठान महिला मंडळ यांच्या वतीने रविवारी ठाणे महापालिका मुख्यालयातील नरेंद्र बल्लाळ सभागृह धनगर रत्न पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या धनगर समाजातील मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, महावितरणचे संचालक मुरहरी केळे, उद्योजक संदेश कवितके, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, कोकण विभागीय नागरी पगारदार सहकारी पतसंस्था फेडरेशनच्या संचालक दर्शना योगेश जानकर, ज्येष्ठ पत्रकार सुभाष बोंद्रे, सुप्रसिद्ध शिल्पकार शरद मालवणकर मालणकर, समाजाचे ज्येष्ठ नेते बाबासाहेब दगडे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक कुरकुंडे, महिला मंडळाच्या अध्यक्ष माधवी बारगीर आदींसह मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते धनगर रत्न पुरस्कार प्रदान करण्यात आले. यामध्ये संदीप पांढरे क्रीडा, डॉ अशोक माने वैद्यकीय, नीता राजेश वारे शासकीय, विक्रांत समासे उद्योजक, अखिलेश पाल सामाजिक, प्रदीप शेंडगे राजकीय, सुभाष बोंद्रे पत्रकारिता, प्रदीप जानकर शैक्षणिक, बिरू खांडेकर कला, पुण्यश्लोक अहिल्यादेवी मित्रमंडळ मुलुंड म्हाडा कॉलनी मुंबई सामाजिक संस्था यांना पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. तसेच दहावी बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.